नमस्कार मित्रांनो, आज आपण दीपकाच्या महत्त्वाची आणि त्यामध्ये दडलेली रहस्यमय ऊर्जा जाणून घेणार आहोत. आपल्या घरात पूजा करताना किंवा मंदिरात दीपक लावताना आपण नेहमी त्याचा अर्थ लक्षात घेत नाही. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की दीपक फक्त प्रकाश देतो इतकाच नाही, तर त्याच्या जळणीतून आपल्याला अनेक संकेतही मिळतात? आपला दीपक जळताना कसा वागतो, त्याची बाती पूर्णपणे जळते की नाही, काही बचते का किंवा त्यात फूल तयार होते का, हे सगळे काही आपल्यासाठी महत्त्वाचे संदेश देतात. जर दीपकाच्या बातीत फूल तयार होत असेल तर त्याचा अर्थ खूप शुभ मानला जातो. असा दीपक आपल्या प्रार्थना भगवान स्वीकारत आहेत याचा संकेत देतो. घरात दिव्य शक्ती असल्यास आणि तुम्ही नियमित पूजा करत असाल तर एकापेक्षा जास्त फूल तयार होऊ शकतात. कधी कधी त्या फुलांसोबत देवी देवतांचे रूपही दिसू लागते. हे खरोखरच भाग्यवानतेचे लक्षण असते. असा दीपक जळवताना मनोभावनेने, श्रद्धेने प्रार्थना केली तर भगवान आपल्या आशीर्वादाने प्रसन्न होतात. तरीही काही लोकांचा हे करताना चूक होतो. काही वेळा लोक आधी जळलेल्या दीपकात नवीन बाती लावतात. हे करणे अशुभ ठरते. जुनी राख किंवा कालीख असलेला दीपक वापरल्यास तुमची पूजा अपूर्ण राहते, घरातील समृद्धी कमी होते आणि आर्थिक अडचणी येऊ शकतात. म्हणून नेहमी तुम्ही साफ दीपक वापरा आणि प्रत्येक वेळी नवीन बाती लावा. काही लोक काही दिवसांनी दीपक बदलतात, पण गुरुजी सांगतात की एकदा सुरू केलेला दीपक सतत सिद्ध होऊ द्या. रोजच्या पूजामध्ये दीपक जळवताना त्याला स्वच्छ करा, बाती लावा आणि त्याच दीपकाचा वापर करा. सतत एक दीपक वापरल्यास त्यात भगवानाची सकारात्मक ऊर्जा समाविष्ट होते. जर दीपक तुटला किंवा खराब झाला तरच बदलावा, पण तोही फेकू नका. घरात सुरक्षित ठेवा, कारण त्यात सकारात्मक ऊर्जा साठलेली असते. दीपकाची बाती जळत असताना घी बचत होणे किंवा बाती पूर्ण जळत न राहणे ही देखील एक गंभीर गोष्ट आहे. जर बाती पूर्णपणे जळत नसेल आणि घी बचत असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा राहू शकते. रोग, मानसिक त्रास किंवा आर्थिक अडचणी उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत उपाय असा आहे की गंगाजलाने गोल घेरे तयार करा आणि दीपक त्यामध्ये ठेवा. पूजा करताना भगवानाची प्रार्थना करा की सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होवो. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो? रोज एकाच दीपकाचा नियमित वापर करा. पूजा करताना भजन, मंत्र किंवा नामजप करा. घरातील प्रत्येक सदस्याला सन्मान आणि प्रेम द्या. मन, वचन, कर्मातून कुणालाही दुःख पोहोचवू नका. जर घरात रोग, नजर किंवा आर्थिक अडचणी असतील तर दीपक तांब्याच्या बर्तनात ठेवून रात्री ठेवा. सकाळी त्या पाण्याचा छिडकाव घर आणि दुकानात करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात शांतता आणि समृद्धी वाढते. अनेकदा लोक प्रार्थनेच्या नावाखाली दुसऱ्या लोकांकडून आशीर्वाद मागतात किंवा टोणा, जादू यावर विश्वास ठेवतात, पण हे आवश्यक नाही. जर तुम्ही योग्य आचरण करत असाल, भगवानाचे नाव जपत असाल, धर्माचे पालन करत असाल तर तुम्हाला स्वतःचा आशीर्वाद मिळतो. बाहेरच्या लोकांकडून काही मागण्याची गरज नाही. आपल्या आतल्या शक्तीला जागृत करून आपण आनंद मिळवू शकतो. सत्संग, भजन, नामजप आणि श्रद्धेने केलेली पूजा हेच खरे मार्ग आहेत. घरात भजन करताना किंवा दीपक लावताना श्रद्धा आणि मनाची शुद्धता आवश्यक आहे.
जेव्हा आपण मन, वचन आणि कर्माने शुद्ध राहतो, तेव्हा देवता आपल्याला आशीर्वाद देतात आणि घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य सुनिश्चित होतो. जर आपण नियमितपणे दीपक जाळतो, त्याची काळजी घेतो, साफ करतो आणि श्रद्धेने पूजा करतो, तर तो दीपक आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा भरतो. घरातील रोग, चिंता, आर्थिक अडचणी दूर होतात. देवी देवतांचे आशीर्वाद आपल्यावर राहतात. ही प्रक्रिया सतत चालू ठेवणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला दीपक जाळण्याची पद्धत, त्याचे महत्त्व आणि त्यामध्ये दडलेली शक्ती समजली पाहिजे. हे लक्षात ठेवा की आपले आचरण, श्रद्धा, मनोभाव आणि नियमित पूजा हेच खरे साधन आहे ज्यामुळे जीवनात सुख, शांती, आरोग्य, समृद्धी आणि देवी देवतांचे आशीर्वाद येतात. तुम्ही जेव्हा दीपक जाळता तेव्हा केवळ प्रकाश न पाहता त्याच्या आध्यात्मिक अर्थाचा अनुभव घ्या. प्रत्येक जळणारा दीपक आपल्याला जीवनातील सकारात्मक ऊर्जा देतो, नकारात्मकता दूर करतो आणि आपल्या प्रार्थनांना स्वीकारतो. आपल्या घरातील मंदिर किंवा पूजा घर हे फक्त घरातील जागा नसून ती आध्यात्मिक केंद्रे आहेत जिथे दिव्य शक्ती स्थिर राहतात. दीपक जाळताना श्रद्धा, संयम आणि नियमितता हवी. तसेच घरात एखादी बुरी नजर, रोग किंवा नकारात्मक ऊर्जा असल्यास गंगाजलाचा वापर करून ती दूर केली जाऊ शकते. संपूर्ण विश्वास ठेवा की जर आपण श्रद्धेने, मन, वचन, कर्माने पूजा केली, दीपक जाळला आणि नकारात्मकतेपासून बचाव केला, तर घरात सदैव देवतेची कृपा राहील. सकारात्मक ऊर्जा वाढेल, आरोग्य उत्तम राहील, आर्थिक स्थैर्य निर्माण होईल आणि जीवनात सुख, शांती सतत राहील. मित्रांनो, आपण दीपकाच्या महत्त्वाबद्दल आणि त्याच्या शक्तीबद्दल आधीच काही गोष्टी समजून घेतल्या. आता आपण पाहणार आहोत की दीपक जळवताना काय काळजी घ्यावी, कोणते नियम पाळावे आणि याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो. आपण जेव्हा दीपक लावतो तेव्हा त्याचा प्रत्येक घटक, बाती, घी, आकार, आकारमान महत्त्वाचा असतो. दीपकाची बाती पूर्ण जळणे म्हणजे सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते, तर बाती अर्धवट जळणे किंवा घी बचत होणे ही नकारात्मक संकेत मानली जाते. जर बाती जळत नाही किंवा दीपक वारंवार बुझे तर याचा अर्थ असा होतो की घरात काही नकारात्मक शक्ती आहेत ज्या पूजा पूर्ण होऊ देत नाहीत. दीपक जळवताना सतत लक्ष देणे आवश्यक आहे. बातीची स्थिती तपासा, घी भरावे आणि दीपक स्वच्छ ठेवा. देवतेची पूजा श्रद्धेने करताना तुमचे मन शांत आणि एकाग्र असले पाहिजे. मन विचलित राहिले, विचार इतरत्र गेले किंवा दीपक काळजीशिवाय लावला तर पूजा अपूर्ण राहते. जर आपल्या घरात कोणी रोगाने त्रस्त असेल, बुखार जास्त असेल किंवा कोणाला नजर लागली असेल तर दीपकाच्या उपायाने सकारात्मक परिणाम मिळवता येतो. उदाहरणार्थ, तांब्याच्या किंवा काचेच्या बर्तनात दीपक ठेवा, रात्री झोपू द्या आणि सकाळी त्या पाण्याचा छिडकाव करा. या पद्धतीने नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात शांती राहते आणि रोगी लवकर बरे होतो. मित्रांनो, दीपकाचे महत्त्व फक्त आरोग्यापुरते मर्यादित नाही. घरातील समृद्धी, आर्थिक स्थैर्य आणि आपल्या संबंधांवरही त्याचा प्रभाव पडतो. जर दीपकाची बाती जळत राहिली तर घरात धन, समृद्धी आणि सुख येते. याउलट जर दीपक वारंवार बुजे, बाती अर्धवट जळते तर आर्थिक अडचणी, मानसिक त्रास आणि नकारात्मक वातावरण घरात राहू शकते.
देवतेच्या प्रसन्नतेसाठी दीपक लावताना काही नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सतत एकच दीपक वापरणे, नियमित साफ करणे आणि भक्तिपूर्वक प्रार्थना करणे हाच मुख्य मार्ग आहे. देवतेची ऊर्जा त्या दीपकात स्थिर राहते आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. सतत दीपक जाळण्याचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे मनाची शुद्धी. जेव्हा आपण नियमित पूजा करतो, भजन, नामजप किंवा मंत्र उच्चारतो आणि दीपक जाळतो, तेव्हा आपले मन नकारात्मक विचारांपासून मुक्त होते. शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. ही शुद्धी घरातील वातावरणातही प्रतिबिंबित होते आणि नकारात्मक शक्ती घरापासून दूर राहतात. मित्रांनो, अनेकदा आपण बाहेरील लोकांकडून किंवा जादू, टोणा यावर अवलंबून राहतो. पण खरा उपाय आपल्या स्वतःच्या श्रद्धा, आचरण आणि भक्तीत आहे. जर आपण धर्माचे पालन करत असाल, भजन, नामजप करीत असाल आणि मनाने पूजा करत असाल, तर कोणत्याही बाहेरील शक्तीचा आपल्या जीवनावर प्रभाव होत नाही. आपण स्वतःच आपल्या आशीर्वादाचे स्रोत आहोत. दीपक जळवताना आपल्या श्रद्धेवर विश्वास ठेवा. प्रत्येक जळणारा दीपक आपल्या प्रार्थनांना देवतेपर्यंत पोहोचवतो. प्रत्येक जळणारा दीपक घरात सकारात्मक ऊर्जा भरतो, नकारात्मकतेपासून संरक्षण करतो आणि आपल्या जीवनात आनंद, शांती, समृद्धी आणतो. मित्रांनो, दीपक जळवण्याची ही प्रक्रिया एक सतत चालणारी साधना आहे. नियमितपणे पूजा, दीपक जाळणे, भजन, मंत्र आणि नामजप करत राहणे आवश्यक आहे. या मार्गाने आपले घर, मन आणि शरीर सर्व शुद्ध होतात. देवी देवतांचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहतात आणि जीवनात सुख, स्वास्थ्य आणि समृद्धी निर्माण होते. मित्रांनो, आपण आतापर्यंत दीपकाच्या महत्त्वाची, त्याच्या जळणीत दडलेल्या संकेतांची आणि पूजा करताना पाळायच्या नियमांची माहिती घेतली. आता आपण पाहणार आहोत की दीपकाच्या नियमित उपयोगाचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो आणि त्याच्या माध्यमातून आपण कसे आनंद, शांती आणि समृद्धी प्राप्त करू शकतो. जेव्हा आपण नियमितपणे दीपक जाळतो, तेव्हा त्याची सकारात्मक ऊर्जा आपल्यावर आणि घरावर परिणाम करते. घरातील नकारात्मक शक्ती, रोग आणि त्रास दूर होतात. घरातील प्रत्येक सदस्यावर देवतेची कृपा राहते. दीपक जळत असताना तयार होणारे फूल, त्याची बाती, बचलेले घी हे सगळे संकेत आपल्याला सांगतात की देवता आपल्या प्रार्थनांना मान देत आहेत. हे लक्षात ठेवून आपण नेहमी श्रद्धेने दीपक जाळले पाहिजे. आपल्या घरात कोणत्याही नकारात्मक ऊर्जा असल्यास गंगाजलाचा उपयोग करून गोल घेरे तयार करा आणि दीपक त्या घेऱ्यात ठेवा. अशा प्रकारे आपली पूजा, भजन आणि प्रार्थना अडथळा न येता पूर्ण होते. हे केवळ धार्मिक क्रिया नाहीत, तर आपल्या मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्यासाठी देखील अत्यंत आवश्यक आहेत. मित्रांनो, दीपक जळवताना भक्ती आणि श्रद्धा हीच खरी शक्ती आहे. बाहेरील टोणा, जादू किंवा कोणत्याही नकारात्मक शक्तीवर विसंबून राहण्याची गरज नाही. जर आपण धर्म, आचरण, भजन आणि नामजप यांच्या मार्गावर चाललो, तर देवतेची कृपा आपोआप आपल्यावर राहते. आपण स्वतःच आपल्या जीवनाचे साधन बनतो. आता आपण काही उपाय आणि नियम पुन्हा आठवून घेऊया. एकदा सुरू केलेला दीपक नियमितपणे वापरा. दीपक स्वच्छ ठेवा, बाती नवीन लावा आणि श्रद्धेने जाळा. घरात रोग, नजर किंवा आर्थिक अडचणी असल्यास दीपक तांब्याच्या किंवा काचेच्या बर्तनात ठेवून रात्री ठेवा आणि सकाळी पाण्याचा छिडकाव करा.
दीपक जळत असताना मन शांत, एकाग्र आणि भक्तिपूर्ण ठेवा. बाहेरील लोकांकडून आशीर्वाद मागण्याची आवश्यकता नाही. आपल्या श्रद्धेने, भजनाने आणि नाव जपल्यानेच आपल्याला आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, घरात दीपक जाळण्याची ही साधना श्रद्धा आणि भक्ती यांच्याशी संबंधित आहे. प्रत्येक जळणारा दीपक आपल्याला जीवनातील सकारात्मक ऊर्जा देतो, नकारात्मकतेपासून संरक्षण करतो आणि आपल्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी निर्माण करतो. दीपकाच्या माध्यमातून आपण जीवनातले संकटे दूर करू शकतो, आरोग्य सुधारू शकतो, आर्थिक स्थैर्य निर्माण करू शकतो आणि आपल्या नातेसंबंधांमध्ये सामंजस्य आणि प्रेम वाढवू शकतो. सर्वसाधारणपणे दीपक जाळणे ही फक्त पूजा नाही, तर एक आध्यात्मिक साधना आहे. जर आपण नियमितपणे दीपक जाळतो, त्याची काळजी घेतो, भजन करतो, मंत्र किंवा नामजप करतो, तर देवतेची ऊर्जा आपल्या जीवनात स्थिर राहते. घरात शांतता, आनंद आणि समृद्धी निर्माण होते. नकारात्मक शक्ती दूर जातात, रोग, मानसिक त्रास आणि आर्थिक अडचणी कमी होतात. मित्रांनो, या सर्व गोष्टी लक्षात ठेवून प्रत्येक जळणारा दीपक आपल्या जीवनात प्रकाश फेकतो, सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि आपल्याला आनंद, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. हे लक्षात ठेवा की आपल्या श्रद्धा, आचरण आणि भक्ती या तीन गोष्टी आपल्याला देवतेच्या कृपेपर्यंत पोहोचवतात. बाहेरील टोणा, जादू किंवा नकारात्मक शक्तींचा काहीही परिणाम होत नाही जर आपण श्रद्धेने, भक्तीने आणि नियमित साधनेने दीपक जाळत राहिलो. मित्रांनो, आपल्या जीवनातील प्रत्येक दिवशी दीपक जाळणे, भजन करणे, मंत्र किंवा नामजप करणे हीच खरी साधना आहे. आपल्या मनाला, शरीराला आणि आत्म्याला शुद्ध ठेवण्याचे साधन आहे. प्रत्येक जळणारा दीपक आपल्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी घेऊन येतो. यामुळे आपला घर, आपले कुटुंब आणि आपले जीवन दिव्य होतो. अशा प्रकारे दीपक आणि त्याच्या जळणीत दडलेल्या संकेतांचा योग्य अर्थ समजून घेणे, त्याचे नियम पाळणे आणि भक्तिपूर्वक पूजा करणे हे जीवनात खऱ्या अर्थाने सकारात्मक परिवर्तन घडवते. आपण सतत श्रद्धा, भक्ती आणि साधनेच्या मार्गावर चाललो तर देवतेची कृपा सदैव आपल्या जीवनात राहते आणि घरात आनंद, आरोग्य, समृद्धी आणि शांती कायम राहते. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की आपली श्रद्धा, भक्ती आणि आचरण हेच खरे साधन आहेत जे आपल्याला देवतेपर्यंत पोहोचवतात. बाहेरील आशीर्वाद, टोणा किंवा जादू यावर अवलंबून राहण्याची गरज नाही. जेव्हा आपण नियमित पूजा करतो, दीपक जाळतो, भजन करतो, मंत्र किंवा नामजप करतो, तेव्हा जीवनातील सर्व संकटे दूर होतात, घरातील वातावरण शुद्ध होते आणि आपल्या कुटुंबाला आणि स्वतःला सुख, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. मित्रांनो, अशा प्रकारे दीपक जळवणे, श्रद्धेने पूजा करणे आणि नियमित साधनेचे पालन करणे आपल्या जीवनातील खऱ्या अर्थाने प्रकाश आहे. या साधनेच्या मार्गाने आपले जीवन दिव्य होईल, घरात शांती आणि आनंद राहील आणि देवी देवतांचे आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतील. मित्रांनो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून भविष्यात अशाच आध्यात्मिक आणि उपयुक्त व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. तुमच्या शुभेच्छा आणि प्रेमाने आम्हाला पुढील व्हिडिओ आणायला प्रेरणा मिळते. त्यामुळे आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या मित्रांना ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.